देवेंद्राय नमा, अजितदादाय नमा, एकनाथ मामाय नमा. आज शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती खालावलेली असल्यामुळे आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आपल्या अ, शेतकऱ्याची कोणतीही काळजी नसल्यामुळे त्यांच्यासाठी आपण या अ, हवन करून त्यांना आपण अ, हे सोयाबीन अर्पण करत आहोत. देवेंद्राय नमा, अजितदादाय नमा, आमचे शिंदे मामाय नमा. तुम्ही आमच्या शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव द्यावे, आमच्या शेतकऱ्याच्या झालेल्या नुकसानाची भरपाई द्यावी, त्यासाठी आम्ही तुम्हाला आमचं सोयाबीन अर्पण करीत आहोत. ओम भट स्वाहा. आणि आपल्या नापिकीचे पैसे तुम्ही तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावे, त्यासाठी तुम्हाला आमचं सोयाबीन अर्पण आहे. आणि आपल्या अ, शेतकऱ्याचं सोयाबीन हे नाफेड माफत लवकरात लवकर चालू करावे. तुम्ही जसे कॉन्ट्रॅक्टराला पैसे देता तसे शेतकऱ्याला ताबडतोब पैसे द्यावे. जसा तुम्ही एक एक आमदार फोडता, पन्नास पन्नास लाख रुपये देता, तेवढे नाही पण त्याच्या एक हिस्सा तरी शेतकऱ्याला द्यावे. त्यासाठी तुम्ही शेतकऱ्याच्या समस्याकडे लक्ष द्यावे, हीच आम्ही तमाम अ, शेतकऱ्याच्या वतीने व आमच्या डोंगरकिनी व शेतकऱ्या डोंगरकिनीतील शेतकरी व डोंगरकिनी सर्कल अंतर्गत शेतकऱ्यातर्फे तुम्हाला विनंती करतो. आणि तुम्ही शेतकऱ्याकडे संपूर्ण लक्ष देऊन शेतकरी उद्ध्वस्त होण्यापासून वाचवावे. ओम भट स्वाहा. देवेंद्र मामा, तुम्हाला सरकारने, देवेंद्र मामा, तुम्ही तुम्हाला स- भगवान सुदबुद्धी देव की शेतकऱ्याच्या समस्याकडे लक्ष द्यावे. एकनाथ मामा, गावी जाऊन अ, शेती करण्यापेक्षा शेतकऱ्याच्या समस्या सोडून त्या तुम्ही तात्काळ पूर्ण कराव्या. यासाठी आम्ही आज अ, डोंगरकिनी येथे होम हवन करत आहोत. आणि आमच्या या जे कष्टाने पिकवलेलं सोयाबीन आहे त्याच्या आज तुमच्यासाठी या होमामध्ये आहुती देत आहोत. ओम अ, देवेंद्र आहे नमा, अजितदादा आहे नमा. तुम्ही आमचं सोयाबीन अ, घ्यावे व आमच्या शेतकऱ्याला नापिकीचे पैसे तात्काळ त्यांच्या खात्यात सोडावे आणि कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफीचं जे तुम्ही आश्वासन दिलं होतं ते तुम्ही तात्काळ पूर्ण करावे. ओम भट स्वाहा. आणि.